नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपल्या देवघरात नागाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन सर्वजण करतात. असे म्हणतात की भगवान शिवाच्या सदैव गळ्यात असलेल्या सर्पाचे पूजन केल्याने महादेव प्रसन्न होतात व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. हा सण श्रावणातील सर्वात पहिला सण असतो. या दिवशी नागदेवतेचे विशिष्ट पद्धतीने पूजन केल्यास कुंडलीतील कालसर्पदोष नाहीसा होतो असे म्हणतात. पाहूयात नागपंचमीला कसे करावे नागपूजन, तिथी, शुभमुहूर्त सर्व काही जाणून घेऊयात. नागपंचमी तिथी व मुहूर्त. नागपंचमी यंदा 29 जुलै रोजी साजरी करण्यात येईल. पूजेचा शुभमुहूर्त सकाळी 5:41 ते 8:23 राहणार आहे. नागपंचमी पूजाविधी. नागपंचमीची पूजा सकाळी लवकर उठून करावी. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरात नागाची मूर्ती किंवा फोटोचे पूजन करावे. दोन्ही गोष्टी नसतील तर तुम्ही वाळू किंवा मातीचा अथवा पिठाच्या गोळ्याचा नाग बनवू शकता. नागाला हळद, दूध, फुले वाहून पूजा करावी. तसेच लाह्या, बत्ताशे याचा नैवेद्य दाखवावा. काही जण दुधात साखर घालून तो नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी पुरणाचे दिरडं बनवण्याची पद्धत आहे. यानंतर नागदेवतेला नमस्कार करून ओम नागदेवताय नमः या मंत्राचा किमान एक माळ जप करावा. शेवटी महादेवाची आरती करून पूजेची सांगता करावी. अशा पद्धतीने मुहूर्तावर जर तुम्ही मनोभावे नागाची पूजा केली तर कुंडलीतील नागसर्पदोष कमी होतो असे म्हणतात. नागपंचमी महत्त्व. नागपंचमी हा सण हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. देवांचे देव महादेव यांना प्रिय असलेल्या सापाचे पूजन या दिवशी केल्याने हा दिवस खास मानतात. या दिवशी नागदेवतांचे मनोभावे पूजन केल्यास महादेवाची कृपा मिळते व मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. तसेच आयुष्यात सुखशांती येते व यशाचे मार्ग देखील खुलू लागतात. जीवनात सकारात्मकता येते असे मानले जाते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येकाने नागदेवतेला नमस्कार करावा व नागपूजन करावे असे सांगितले जाते.